अरे बापरे, सकाळपासून पासून कवच बसले दवाखाना उघडून, अजून एक पेशंट आहे ना. मला वाटलं होतं डॉक्टर व्हावा, लय पैसे कमी मी काय आहे ना, आणि डॉक्टर झाले. मला तर असं वाटू राहिलं मी वडापावची गाडी लावली असती ना, चौकात तरी जमलं असतं. काय एक सुद्धा पेशंट नाही आज.
हो मॅडम, येऊ का?
अरे बापरे, झालं पेशंट आलं गाडी आता चांगला. काय किती हजार भर रुपये. हो या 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 या.
मला आहे ना रात्री झोपच नाही येतो लवकर.
अच्छा,
अं, याच्या आधी कोण दवाखान्यात गेलते का?
अं, याच्या आधी आमच्या गल्लीतल्या दवाखान्यात गेलो होतो.
ठीक है,
असं का? काय म्हणले ते डॉक्टर?
अं, त्यांनी गोळ्या औषधं दिले होते, पण अं, काय असं फरक नाही पडला.
समझ गया।
बर बर, बघू हात बघू तुमचा.
अच्छा, हमको सिखा रिया है।
हो, एक विचारू का मॅडम?
वा.
त्या डॉक्टरांनी स्टेथोस्कोप इथे लावला होता छातीला, तुम्ही हाताला कसं काय तपासता?
असं का? बर बर, तिथं पण लावणारच होती मी थोडं दमखाना. प्रत्येकाची वेगवेगळी टेक्निक असते.
असं का? मला वाटलं तुम्ही लॉकडाऊन मध्ये पास झाले डॉक्टर.
तुम्हाला काय करायचं, दवाखान्यात आहे ना, डॉक्टर समोर जास्त शांतपणे नाही करायचं, नाही तर देणे एक इंजेक्शन झोपेचं.
बरं, हॅलो मॅडम.
काही नाही काही नाही. हम्म. तुम्ही मोबाईल जास्त बघता वाटतं.
अं, थोडा बघतो, लई जादा नाही.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, थोडं पुढंच या.
हं.
केस मागे करा.
लेकिन एक सेकंड।
अहो तुम्ही साफ खोटं बोलू राहिले.
कसं काय?
तुम्ही म्हणजे थोडा मोबाईल बघतो, तुम्ही नाही मोबाईल बघता.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तुम्हाला कसं कळलं?
हे मग मी कशासाठी, मी डॉक्टर म्हणजे मी साधी डॉक्टर आहे काय? मग आपल्याकडे टॅलेंट आहे. अहो तुम्ही अं, शंभर टक्के मधले जवळजवळ नव्वद टक्के मोबाईल बघत हो. मग झोप कशी येणार तुम्हाला?
मग आता काय करू?
मग तुम्ही बाथरूमला सुद्धा मोबाईल देता. नव्वद टक्के मोबाईल बघा म्हणलं. तर हे नंबर आहे का तुम्हाला चष्मा लावला का शायनिंग म्हणून लावलेला आहे?
ये बड़ी अच्छी बात
नाही नाही, येऊ आहे ना, मला नंबर लागलेला आहे.
असं का? बरं बरं, तुम्ही चष्मा काढतच नाही वाटतं.
हा. नाही ना, म्हणलं नंबर चष्मा जर काढून ठेवला तर नंबर वाढल, मग मी चष्मा काढीतच नाही ना.
अहो पण मग मोबाईल पाहायचं कमी करा ना, चष्मा ऑटोमॅटिक नंबर जाईल ना. मोबाईल बघू बघू नंबर कसं जाईल?
पण एक विचारू का मॅडम?
बोला.
तुम्ही म्हणता मोबाईलमुळे चष्मा, पण मला चष्मा मोबाईल बघण्याच्या आधी लागलेला आहे.
बसा हो, खोटं बोलता.
नाही नाही, तुम्ही परत चेक करा मला, ते खरं दिसून तुम्हाला.
केस पांढरे झाले, तुमचं वय काय?
माझं वय चाळीस वर्ष आहे मॅडम.
असं का? म्हातारे झाले तुम्ही मग जरा.
हा.
लय केस पांढरे झाले तुम्ही. मग मेहंदी लावली जाईल ती दहा रुपयाची, ती लय स्वस्त ती मेहंदी.
अहो मॅडम, मी तुमच्याकडे केसांचा प्रॉब्लेम घेऊन नाही आलेलो, मला झोप येत नाही रात्री, त्याच्याबद्दल आलो.
अहो ते सांगते ना, मग केस पण त्याच्यामुळेच पांढरे झाले ना तुमचे. ठीक आहे चला.
कशामुळं? झोपेमुळं?
तुमचं नाव?
गणेश
आडनाव कोण सांगणार?
चव्हाण.
ते मॅन शिकवलं नाही तुम्हाला?
मी काय शाळेत आलोय की इथं?
अहो पण दवाखान्यात गेल्यावर नाव सांगत असतं ना नुसतं गणेश काय?
तुमच्याकडे काही कोणी लिहायला नाही का? तुम्ही
तुम्हाला काय करायचं? आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही बघून घेऊ ना. आम्ही नाही मी स्वतः लिहीन, नाही काही करीन. तुम्हाला काय त्याच्याशी घेणं नाही.
नवीनच झाले काय डॉक्टर? सगळ्या खर्चात कपात चालू आहे काय?
शांत बसा.
बात तो सही है।
देता का मग मला दोन तीन लाख रुपये? म्हणून उठून शुटून सगळे शानपणा शिकायला येतात.
त्या गोळ्या अशा लिहा ते मेडिकलवाल्याला समजलं पाहिजे.
अहो ही डॉक्टर लोकांची पद्धत आहे. ते तुम्हाला टॅलेंट टॅलेंट एकदम कुट कुट के भरा आहे आम्ही टॅलेंट.
अहो सगळं खरं आहे मॅडम, पण ते मेडिकलवाल्याला नाही समजलं, ते गुगल करीन कोणत्या गोळ्या दिल्या भाऊ मॅडम.
करू दे ना गुगल, मला काय करायचं?
गुगलला नाही सापडलं मग काय करायचं? परत तुमच्याकडे यायचं.
मग परत हो हो परत माझ्याकडे यायचं. हे बघा आपण बघितलंय तुमचं, आता बघू आपण. मला असं वाटतंय आपण सिटी स्कॅन करूया.
सिटी स्कॅन माझ्या एकट्या झोपेसाठी सगळ्या सिटीचा स्कॅन काय करायची गरज आहे?
हम्म बावळट पेशंट आहे, कुठून कुठून येतात लोक, कुठून कुठून नाही. अहो मोबाईल बघा आता, मग ते सिटी स्कॅन काय असतं ते पण माहिती नाही का तुम्हाला? आत्ता काल परवा तुम्हाला सांगते, माझ्याकडे एक पेशंट येऊन गेले.
हं.
ते म्हणे की मॅडम मला प्लॅस्टिक सर्जरी करायची, किती खर्च लागेल म्हणे.
बर
बरं बरं म्हणलं खर्च तर लय लागेल. ते म्हणले की पैशाची काही काळजी करायची नाही, मी खूप श्रीमंत आहे, पण मला प्लॅस्टिक सर्जरी करून पाहिजे.
बर मग
मी म्हणलो काही लोक काही की श्रीमंत असतात, प्लॅस्टिक सर्जरीसाठी पैसे खर्च करू राहिले. म्हणजे चला सांगून टाकू आपण यांना, कशाला लपवायचं. म्हणलं पाच सहा लाख रुपये लागतील भाऊ.
हं.
तो माणूस म्हणले ठीक आहे म्हणे, आणि मी उद्या येतो म्हणे.
हं.
ठीक आहे, मला वाटलं ॲडव्हान्स वगैरे भरायला काही येणार असेल. मला म्हणलं दुसऱ्या दिवशी काय झालं होतं, माणूस आला ना.
हं.
त्या माणसाने काय आलं तुम्हाला सांगू, चक्क मला विश्वास बसा ना. त्या माणसाने काय केलं असं माहिती का, गोणी भरून प्लॅस्टिक घेऊन आला.
काय केलं?
म्हणजे मॅडम हे बघा, हे गोणी भरून प्लॅस्टिक आणलंय आणि हे तुम्हाला दहा रुपये देतो वरती. आयला म्हणले मी काय एकदा मंदिराच्या बाहेर काय भीक मागायला बसले का, मला दहा रुपये देऊ राहिला आणून आणि प्लॅस्टिक देऊ राहिला, म्हणजे करा मग प्लॅस्टिक सर्जरी. असं कुठं असतं का?
बरं ठीक आहे मॅडम, माझी किती फीज झाली?
तुमचे का तुमचे आता मला साधारण झाले तीन एक हजार.
असं काय केलंय मॅडम तुम्ही?
अहो अहो गोळ्या लिहून गेलेत ना, इंजेक्शन कोण घेतो आजकालच्या जमान्यामध्ये?
मला धडगोळ्या नाही दिल्या, इंजेक्शन नाही दिलं. हं. मग तीन हजाराच्या गोळ्या पण तुम्ही तर इथं मेडिकल मध्ये नुसतं लिहायचे तीन हजार घेतले का तुम्ही?
अहो मग हेच तर टॅलेंटचे पैसे असतात. टॅलेंट म्हणजे काय असतं तुम्हाला माहिती आहे कधी? तुम्ही स्वतः डॉक्टर व्हा ना, मग कळेल तुम्हाला. माझ्या आई वडिलांनी किती मेहनत करून मला डॉक्टर केलेलं आहे, त्यांचे पैसे मला वसूल करून द्यावे लागतील ना.
आपण आहे ना, आपण मग एकाच पेशंट करून सगळी वसुली ना करू ना.
हो, एक दिवस झाल्यापासून पहिले पेशंट आहे तुम्ही.
म्हणजे अजून कोणीच नव्हतं आलं
अहो ऍडमिट पेशंट आहे, रूम सगळ्या फुल भरलेले आहेत.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
अजून कोणी नव्हतं. तुम्हाला काय करायचं? चला पैसे काढा.
काय? ते गल्लीतल्या दवाखान्यातल्या डॉक्टरनी या बाईचा पत्ता सांगितलं मला, नाही मी आलो बाईच्याकडे.
काय बरोबर करू राहिले हो?
काही कमी करा ना.
कमी करायला आहे का? किराणा दुकान आहे का? का कपड्याचं दुकान आहे कमी करा म्हणायला?
अहो कमी करा, मी सध्याला
अहो माझे आई वडील पण असेच म्हणले होते, अहो फी भरायच्या टायमाला कमी करा, तर त्यांनी एक रुपया कमी नव्हता केला. मग मी पण आज पासून एक रुपया कमी.
मॅडम मी सध्याला पाचशेच रुपये आणलेले आहेत, अडीच हजार माझ्या खात्यावर लिहून घ्या.
अहो तुम्ही पुढच्या वेळेस माझ्याकडे येते, त्यांची काय गॅरंटी आहे?
आता अडीच हजार द्यायची म्हणल्यावर यावंच लागेल.
ठीक आहे, पाचशे रुपये जर म- ठेवते आणि ही फाईल पण ठेवते, म्हणजे तुम्ही फाईल घ्यायला येते गोळ्या घ्यायला जा, पैसे घेऊन या.
अहो फाईल तर द्या ना, मी मग गोळ्या कशा घेणार?
नाही नाही, मग त्यासाठी घरी जा, पैसे घेऊन या. मग तुमच्याकडे आता गोळ्या घ्यायला पण पैसे नसतील ना. पाचशे रुपये ना तुमच्याकडे?
हा.
हा, मग आता घरी जायचं, पैसे घेऊन यायचे, फाईल घेऊन जायची आणि माझे पण पैसे देऊन टाकायचे.
अहो द्या, दिली असती फाईल.
अ, उठा हो इथून. काय मला कुठून बुद्धी सुचली आणि म्हणजे डॉक्टर व्हा. काय लोकांना आपलेच पैसे, काय अवघड झाले बाबा, लय अवघड झाले. एक तर जेवण नाही सकाळपासून मला. चला पाचशे रुपये तरी आले. तो माणूस येतो येतो कधी काय माहिती, परत फाईल न्यायला पण. काय अवघड झाले बाबा. चला वाटोळं झालं रे, लई वाटोळं झालं. चला.